बघा उद्या अजून
लाईव्ह रिपोर्टिंग करतोय सनी अहिररावाच्या कांचन सोसायटीमधून खाली तळमजल्यावरून सतीश खापरे आणि आयुष खापरे, आतिश खापरे. ठीक आहे ना, पुढच्या ब्लॉगला ये वापस हरायला.
भेटू पुढच्या ब्लॉगला आणि परत हरायला येतो. हे काही जय महाराष्ट्र पब्लिक अँड गणपती बाप्पा मोरया. तर काल तर तुम्ही बघितली न्यूज रिपोर्टिंग कशी होती. आपल्या time pass vlogs चा न्यूज रिपोर्टर खूप आहे आपल्याकडे, तर टेन्शन नाही. तर आता जरा पूजा विजा करतो आणि थोड्या वेळात भेटू. तर हे काहीच आता सगळी पूजा झाली आपली बाप्पाची आणि आता चांगल्या पद्धतीने केली आपण. आणि बघू कसा काय आजचा प्लॅन. न्यूज रिपोर्टर सणी इथं डोंबिवलीच्या गणरायाच्या इथं आलोय आणि यांचा स्पीकर जरा खराब झालाय आणि आता आम्ही माईक चेक करतोय. हॅलो हॅलो, हा ठीक आहे ना? हॅलो योग्या, हॅलो योग्या. तर आज डोंबिवलीच्या गणराजमध्ये आज मोफत शिबिर आहे चष्मा वाटपचं. तर बघा कसं काय वाटतं आज तुम्ही ठेवलाय कार्यक्रम
तर सगळ्यांनी लाभ घ्यावे. त्या आजकाल आपण शिबिर ठेवलेला आहे चष्म्याचा, डोळे चेकअप बी फ्रीमध्ये करून भेटतात इथं. तर सगळ्यांनी उपयोग घ्यावे, लाभ घ्याव्यात चष्म्याचा, मंडळाकडून बसले आहे.
ठेवलाय कार्यक्रम. तो गाईस आता आम्ही हौजी गेम घ्यायला आलोय आणि पेन बिन लागतात या गेमसाठी. तर काल तर हा गेम आम्ही खेळलो होतो, तर आज आम्ही खेळणार आहे तिकडे गेम. तर बघा कंटिन्यू. आम्ही घरच्या गणपतीच्या आरतीचं पुस्तक बनवलंय बघा, कसं आहे सांगा नक्की. माझा मित्र आलाय आणि अजून काय सांगू तुम्हाला, लय फोन करतोय कधीपासून, दाखवतो तुम्हाला घरी जाऊन फोन येतो. आता काहीतरी बोलणार म्हणून याला पहिलेच मी व्हिडिओ बनवून ठेवली होती.
जय गणपती.
जय गणपती, हॅशटॅग गणपती. काय मग कसं येणं झालं?
इथून चाललेलो, बोललो धावती भेट देऊया.
हा नंतर परत खास करून
नाही निघालो तुझ्याकडेच. आता आम्ही खातोय चिवडा, तुम्ही पण खावाला.
तुम्ही पण खावा.
घरी बनवलाय का?
हो
बोल काहीतरी ब्लॉग मध्ये. याचा बिचारायचं
बोललो ना, जय गणपती, जय गणपती.
जय गणपती,
नाही, याचं हे माझे
महावीर.
जय गणपती.
भाऊ
हे अनिरुद्धचे छोटे भाऊ, छोटे चिरंजीव.
चिरंजीव म्हणजे मुले रे भाऊ. याची गाडी नेले दहा दिवस झाले
कोणी
ओलावाल्यांनी.
ओलावाल्यांनी, अजून रिपेअर नाही करून दिली.
काय रे ओला? अच्छा तुझी ओला आली नाही का?
हा, इलेक्ट्रिक ओला
काय करायचं, घ्यायची का नाही ती गाडी?
घ्यायची
नको घेऊ, कोणीच घेऊ नका.
नाही घ्यायची?
नाही.
तुझं सजेशन?
वैताग आणला, वैताग.
आपले एम डी फिफ्टीन घ्या घेतली तरी.
हे बघा शेठची गाडी उभी बाहेर. तर आम्ही येऊ
चला काकी, चिवडा मस्त बनवलाय.
आणि आम्ही अनिरुद्धच्या घरी उद्या येऊ, नाही तर आज येऊ.
उद्या पण या, आज पण या, उद्या आहे.
आज पण या. जेवण कधी आहे? मग उद्या जेवू.
तो दहा दिवसाचा आहे ना?
हो.
हा, येतो.
आता आमचा हा गेम आता चालू होणार आहे. म्हणजे एक डाव तर आता हा जिंकलाय, हा बघा. आणि आता तो ट्रायल गेम होता आणि आता आमचा खरा गेम आता सुरू होणार आहे. आणि आता तो आमचा डिजिटल गेम असणार आहे का ओमकार?
हा.
डिजिटल गेम, कारण की आता ऑफलाईन गेम बंद केलाय. खूप साठा आलाय पेनाचा. तर कसं वाटलंय पहिला डाव खेळून?
पहिल्यांदा मला एक पण पत एक पण येत नव्हता पॉईंट.
मग
नंतर तू घेतल्यानंतर आले दोन तीन, याच्यानंतर गेले माझे.
ते आलं आलं आलं.
आला का गेम? बघू.
आला.
नव्वद पर्यंतच आहे त्याच्यात.
हा काय पैशात किती आहे?
मग ह्याच्यामध्ये किती आहे पाठी बघ ना.
नव्वद, नव्वद पर्यंतच आहे.
नव्वदच लास्ट आहे.
बरं झालं, बरं.
आणि हे पोरं न सांगता खेळायला इथं बसले.
अट्टल जुगारी झाले ते.
अट्टल जुजारी. ओमकारने बिघडवलं यांना ना ओमकार?
ब- विचारत पण नाही दादा खेळू का पत्ते, डायरेक्ट आले आणि डायरेक्ट टेबल चालू केला त्याच्यावर. हे किती किती आणलेत पैसे? हा,
किती पैसे आणले?
किती पैसे आणले? One Million देखा क्या कभी?
One million. गाईस इसको देखो. सो गाईस आमचा गेम सुरू झालाय आता.
Six eight, sixty-eight.
सिक्स्टी एट आहे. सिक्स्टी एट तर काय आला नाही.
Six nine, sixty-nine.
sixty Nine. कोण जिंकेल असं वाटतंय काय काय माहिती कोण जिंकेल game.
Two five, twenty-five.
Two five twenty five. तो बघा
Four five, forty-five.
Rohit Sharma number. काय वाटतंय कोण जिंकेल काय माहिती.
Three three, thirty-three.
Three three thirty three. थोडं मी हरतोय आयुष्यात पण हरतोय आणि इकडे पण हरतोय या गेममध्ये. मला वाटलं इकडे तरी माझं तकदीर बदलेल, कारण की काल जिंकलो होतो पाच रुपये, माझं आयुष्य तरी बदलेल बोल या गेमवर. पण इथं पण काय मी हरलोच आहे. खूप लॉस आहे यंदा. तरी दोनशे गेला असेल यंदा क्रॉस. ओंकार काय तुझं एक डाव जिंकून तुम्ही काय उकडलाय?
काय रे, एक जिंकलो सहा हरलो.
आपण मॅच जिंकलेला माणूस आहे. तू पहिले पैसे पाठव एडे एक स्कॅनर.
बस. ए दाखव स्कॅनर दाखव. या स्कॅनरवर पैसे पाठवा.
हा हा,
पोरगा गरीब झालाय पत्ते खेळून खेळून.
जेवढे जास्तीत जास्त लाख रुपये पाठवले तरी मला काय प्रॉब्लेम नाही मित्रांनो.
हा चालेल, चल मी.
मी तर प्लस मध्ये आहे. मी अजून पाच सहा दिवस खेळू शकतो आणि हरू पण शकतो.
यशवी यशवी
जाम जिंकलो मी, लय जिंकलोय.
काय नाही खोटं बोलतोय काय रे मयूर, पैसे पाठव त्याला.
एक रुपया पण नाही जिंकलोय. हो, पाठवतो पाठवतो.
याला लवकर. खूप हारलोय मी, खूप हारलोय मी.
झाले का पैसे? गेम चालू करायचा आहे.
स्कॅनर तुम्हाला पाठवतो, तर स्कॅनरवर मला पैसे पाठवा तुम्ही, थोडी मदत करा मला.
चल जरा पाठी जरा पाठी.
गाईस आता घरी आरती झाली, आता सौरभच्या घरी चाललोय आरतीला. नंतर तिथून बघू कुठे जायचा विचार चालू आहे. आम्हाला आता गणपतीमध्ये आरतीच्या ऑर्डर खूप भेटतात काय, जाम जाम बिझी असतो आरती.
जाम भेटलेत. आम्ही बिझी झालोय, खूप बिझी झालोय. <laughs> पण ती मजा वेगळी आहे खूप.
कोणाला आरती जाम मजा येते, पण कोणाला आरतीचा कॉन्ट्रॅक्ट हवा असेल तर सांगा, आम्ही घेतो तो.
नक्कीच.
आणि आम्ही
यश मोहिते ऍड्रेस, यश मोहिते. <laughs>
सिमरन अपार्टमेंट रूम नंबर काय?
ए नाही, एवढा आपला ऍड्रेस माहिती नाही.
माहिती रे तुला, तो म्हणजे सिक्रेट आहे, सांगायचं नाही. फॅन फॉलोईंग खूप आहे ना याची म्हणून.
लय लय लय. आज हा माझा असिस्टंट आहे बा. <laughs> आता टाका, हे टाकायचं तुला.
पण याचं काय ऐकू नका. सो गाईस, आता आम्ही सौरभच्या घरी आलोय आरतीला आणि साईडवर आहे सौरभ. मस्त बाप्पा. सगळ्यांनी लालबागचं रा- दर्शन इथंच घ्यावे, तिथं गर्दी खूप आहे.
फोटो नाही काढायचा.
साईडवर फोटो नाही काढायचा रे, फोटो नाही काढायचा.
सॉरी गाईस.
हा सौरभ, बरोबर ना?
चरण स्पर्श झालेले आहे इथं.
कोणाचा?
गणपती आता.
लालबागच्या राजाचे.
काय काय काय?
अंबानी.
लालबागच्या राजाचे.
साईडला ये, चला भाविकांनी पुढे चालत राहा.
अंबानीचा नाही, सौरभ घाडगे झाला.
सौरभ घाडगे, घाडगेचा राजा.
हे जाणार आहे. पुस्तक दे त्याला सनीला.
कुठला? ए मी काय बोलतो, ऐक ना ए ओंकार, या यश आहे आपला.
अशा प्रकारे नाचे इथं नाचायला चालू झाले.
चालू झाले.
उससे पेट भर रहा है ना अपना, नाम हो रहा है ना, अभी कुछ भी बोलने दे.
आगे चलो.
भाविकाने पुढे चालत राहावे. इथं शिंगरेला चान्स दिलाय कारण की अं, तिकडे
सगळ्यांना टोपी घालतो
आणि आज आज त्याला टोपी घालायला भेटली. जयू, काय म्हणणे तुझं की तुझा आज डायरेक्ट लालबागच्या राजासमोर आरती करतोय?
करताना पण आपण
सौभाग्य, सौभाग्य.
सो, हे बघ, टपली मारली बघ तुला.
हे करताना पण
सुरुवात इथंच झाली.
आणि आरती करायला नाही, डिस्टर्ब नाही
ओके ओके.
त्याला परत पाण्यात टाकायचे टाइम झाला.
तुझं आहे का नाही माहिती काय?
तुझं काय आहे का नाही मेडल बिडल आहे का नाही तुला?
माझं काय नाही, सगळं बहिणीचं आहे.
लाज वाटली पाहिजे तुला.
लाज काय वाटेल, चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय.
भाऊ सनी.
येस, हे बघा काहीच किती किती पेढे संपवले बघा.
थांब, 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 लावू नको. येतं ते वर्षी जरा.
सगळे पेढे यांनी संपवले यांनी.
पेढे चोर मासा.
पेढे चोर मासा.
पेढे चोर मासा आहे आमचा तो. हा पण पेढे चोर आहे ब्लॉगर.
काही नाही काहीच, तुम्हाला दिला खायला आणलाय.
तो बघ, पेढे चोर चोर ससा.
संपलं.
हिरे जगत मुक्त शोभतो बला रुंजुतीन पुरे चरणी गागरिया. तो गाईस, आता आम्ही चाललो होतो आणि आम्हाला मध्ये बघा कोण भेटले. हे घे, पुढे घे जरा. ड्रायव्हर. नाव काय, नाव काय याचं? Apollo. Hi hi. Apollo tyre. Apollo tyre. दे ना, त्याला दे ना चालवायला. तर आता डोंबिवलीच्या गणराच्या मंडळामध्ये आपले गजवक्र मित्र मंडळाचे अध्यक्ष आलेले. कसं वाटतंय तुम्हाला इकडे येऊन?
अध्यक्ष मी नाही, मी आहे फक्त मेंबर. अध्यक्ष म्हणजे सनी आहिरराव.
काय नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तर ओंकार कसा अध्यक्ष आहे आपल्या गजवक्र मित्र मंडळाचा आणि उपाध्यक्ष सतीश खापरे. काय संवाद साधा.
मी उपाध्यक्ष पण नाही.
कार्यक्रम चालू आहे का?
आणि अं, आपले खजिनदार सौरभ.
आपले खजिनदार यश मोहिते.
यश मोहिते आहे का खजिनदार? यश, काय म्हणणे तुझं? दादा ऐकू नको फक्त.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. डोंबिवलीच्या राजाच्या इथून सोबत सांगतो कॅमेरा.
जय शिंगरे, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. काहीच आयुष्यात कधी माईक नाही पकडलाय तो, आज त्यांनी माईक पकडलाय. गेला गेला तो सच्चिदानंद मूर्ती पाय दाखविया, तो पण माईक घेतला याच्याकडून. सगळीकडून आरती बिरती करून आलोय आणि आता बाप्पाला नैवेद्य देतोय. आणि नैवेद्य देऊन झाल्यावर परत येतात पोरं आणि परत चालू होणार आजचा गेम. आता पत्ते खेळायला सुरुवात झाली आणि कितीचा डाव खेळायचा बोलतो?
आता वीस आपल्याला नक्की नाही, आता आपण तीसचा डाव घेऊ.
तीसचा डाव खेळायचा आहे.
आणि समजा तो हरलो ना तर गपचूप दहावर येऊ, वीस नाही पकडायचा.
किती पण किती पण खेळ, पण जिंकणार आम्हीच आहे, आम्हीच जिंकणार.
तुझं काय म्हणणं आहेस? बघू,
तुम्हाला बोललेलो पहिलेचे दोन दिवस, आज कुठला दिवस आहे? तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस आहे,
आज आमचा दिवस आहे.
साडेबारा पर्यंत खेळणार नंतर
बघू.
आता बघा तुम्ही.
ना.
हे बघा, ऐसे फोन सुरू झाले, अजून गेम स्टार्ट पण नाही झाला.
अरे यशला लावलंय.
अच्छा यशवी का?
हा यशवीला येते का?
काय बोलते यशवी?
नाही येते,
त्याला बोल ए,
का ग
खाली
बांगड्या खाल्ल्या
नाही त्याला बोल आता
खेळायला गेलाय.
खाली खेळते
आता नाही आलास ना तर वापस दिसू नको बोल वरती.
ऐकायला आला का? आता नाही आला तो वापस दिसू नको बोललाय.
आणि सगळं अख्खं लोक.
कोण? फादर.
फादर तू आहे, भाऊ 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 भाऊ.
फादर तू आहे, भाऊ बोलला.
हा ठीक आहे.
स्टार्ट अँड नाव.
मुखर्जी पण लायकी आपल्याला
चला रे, मोठा पान पीसी,
या दोघं आम्हीच काढू का?
मोठा पान पीसी अट्टा आहे. ओमकार तू चान्स घे, माझा तर लक.
नाही, दुऱ्या काढायच्या होत्या ना, पण दुऱ्या काढल्या नाही.
दुरे असतात.
भाई तीस रुपये, तीस रुपये स्टार्ट.
आज जिंकलोय एकदा, हौशीमध्ये पण जिंकलोय, हौशीमध्ये ना, हौशीमध्ये जिंकलोय, रम्मी मध्ये पण जिंकलोय दुपारी.
अब अब भी मजा आएगा ना बिडू. हाऊजी मध्ये बघितलं का? म्हणजे गाईस आमचं आमचा प्रॉब्लेम ओंकार, ए
राहू दे ना, चौकात दुऱ्या चालतात.
चालतात का?
ओंकार, आपल्या इकडे फक्त वीस रुपयाचाच प्रॉब्लेम होता.
हा, तीस रुपये लक्की, तीस तयार, साठ दोघांचे साठ.
तीस रुपये is lucky आहे. ए ठेवा रे, तीस तीस रुपये रेडी ठेवा आता.
बघू ना टाइम आल्यावरती.
बघू काय बघू, टाइम अभी सध्या हमारा चालू आहे.
बघ ना आता टाइम, टाइम किती वाजलेत बघ रे. मला टायमिंग सांग, कुठला टाइम पाहिजे तुला, कुठला
टाइम आता गाईस बघा साडे अकरा झाले, सव्वा अकरा झाले. आणि कुठला टाइम पाहिजे तुला बोल?
लवकर.
थांबा ना पहिले, हात तर घे.
हात घे सर, घेतो. चला
खतरो
नाही नाही लपी बात
लपवी बात भावा, तीनच वाटले.
तेच ते लपी बाय
हा
धीर तर घेशील.
काय नाही,
काय नाही.
तुम्हाला काय अडलं का?
हा
तुम्हाला घाबरले का थोडे?
घाबरले ना, तीन तीन दस्त्या घेतो मस्त.
थंडी वाजते तुम्हाला?
काय
मला तर काय होत बी नाही, अंगाला काटा पण नाही आलाय बघ.
नाही आला.
येईल येईल
जाग जागते हुए शेर को जगाने का नहीं, उनको बोलो. समजलं का?
येईल येईल, काटे पण येतील,
शेर भी साला पिंजरे में ही रहता है,
पैसे पण येतील.
काय बोलतो?
शेर भी पिंजरे में ही रहता है.
नशीब पिंजऱ्यात आहे, जंगलात आला तर चड्डी घेऊन तुला बी गायब करेल.
चलेगा.
ते बघा. आणि कोण आले बघा. अरे कोण आला रे, कोण आला? महाराष्ट्राचा वाघ आला, रम्मी गेमचा वाघ आला. काय शिंगरे, काय म्हणणं?
हो काका चला, काय कधी
सो गाईस, आले पहिले पैसे आले, पन्नास रुपये, वीस रुपये वाढून आले.
पैसे वीस रुपये वाढवून आले.
आमचा स्वॅगच असा आहे. कोणतरी काहीतरी बोलत होत रे, शेर जंगल
काय
ए ए कोट
ए शेर सिंग.
ते कसं काय झालं माहितीये का?
चढवला नाही,
कोट नाही चढलाय,
बावन चढवले,
कोट चढवला
बावन
एक नाही बावन,
नाहीये, चुकून
चढवले, बावन चढवले.
ते चुकी होते.
गेले, चुकून गेले.
त्यालाच बावन कोट बोलतात रे.
चुकी, त्यालाच बावन कोट बोलतात रे.
हे पण सांग, हे पण सांग कशामुळे गेले, कशामुळे?
कशामुळे गेले?
माझ्याकडून चुकून दुसरा पान कडला त्यामुळे.
हा चालेल.
हा,
मी कोट नाही चढवलाय, एवढं
अरे
कोट नाही चढवलं अजून, ते कोट त्याचा रेकॉर्ड नाही तोडला
उडू नका. कोट
नाही नाही, मेंढी कोट मध्ये चुकून पत्ता टाकणं म्हणजेच बावन कोट
अजून.
बावन कोटे.
असतं.
एक पण हात नाही घेतला त्याला बावन कोट बोलतात,
आता
हा,
एक पण हात नाही घेतला त्याला बावन कोट
चुकीला माफी नाही,
काय बोलतो येऊ?
बोलतात.
चुकीला माफी नाही.
ठीक आहे.
आम्ही व्हिडिओ
आम्ही
काढ ना पहिले कोट काढ.
काढायचे का आता?
गाईस आम्ही हारलो आहे, आम्ही हार मानतो म्हणजे आम्ही हारलो. यांना काय वाटतं जायला हे पण रडले आहे हे लोक शंभर टक्के.
पुढचाच गेम, पुढचाच गेम.
हो का रडले का नाही?
रडलो नाही,
रडले या रडले यायला.
रडले
तू
वाघाला वाघाला चेतवलंय लोकांनी.
अरे मगाशी पाठवले त्याच्यावर पाठव ना पैसे.
नाही ना, रिटर्न नाही.
हा काहीच दोन मिनिटं थांबा, स्कॅम करायला देतो जरा यांना.
रिस्कॅन कर ना यार,
स्कॅम
लावायचे हाताला घुंगरू,
हे याच्या हाताला घुंगरू लाव ना,
कसं आहे माहितीये का,
आवाज आवाज आला पाहिजे.
आवाज आला पाहिजे ना.
आलेले पैसे ना.
हे
हे जे कडे घातले ना बायासारखे, तिकडे पण घाल, बांगड्या पण घाल आणि घुंगरू पण, म्हणजे आवाज आला पाहिजे असं वाजताना खन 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 खन.
हा बाय आवाज आला पाहिजे. ए साडी साडी देऊ का घालायला?
साडी नको, घुंगरू फक्त आम्हाला.
मी काय बोलतो,
साडी आहे आपल्याकडे, यश आहे.
येस आहे.
हे दोन दिवस यांनी साड्या घातलेल्या का?
हो दोन दिवस आम्ही घातले होते, पण तुम्ही आम्ही दाखवले नाही तुम्हाला.
हा,
आम्ही बांगड्या नव्हत्या घातल्या रे,
ब्लाऊज
आता मेंढीकोटचा गेम संपलाय आणि आजच्या दिवसभरात आम्ही वीस रुपये कमवले.
जिंकलोय आम्ही. पन्नास रुपये प्रॉफिट, तीस आलेत ना.
आले परत?
ए याच्यावरती कोट चढवला, काय करतो यार
अरे हा आले आले. टोटल पन्नास रुपये प्रॉफिट आहे.
ए याच्यावरती घर
कशावर?
मोबाईलवर ना.
हे काय असतं पण?
हा मोबाईलवरच खेळू
हे बघ मी सांगतो खेळ.
हे नंबर कधी येतील?
ते सांगू.
हे बघ आता मोबाईलला आहे ना, मोबाईलला
एक एक चिठ्ठ्या घ्यायच्या
आणि आता आमचा गेम कुठला सुरू झालाय?
हे तो स्लो वाला दाखव.
हा हे बघ असं हे चालू आहे.
फौजी.
मगाशी ज्या महिने हे केला गडबड
हे एक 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 पर्ची करणार हा.
काय नाही,
हो.
मोबाईल मध्ये जे नंबर बोललाय तो
हाय
बाय
कट करायचा. जर तुझे
काय
बाय.
सगळे नंबर कट झाले ना तू जिंकला.
बाय.
त्याच्यात लागतात तरी.
कशा फिरवणार?
काय म्हणणं काय तुझं? गेम खेळला पाहिजे का नाही?
खेळायला पाहिजे आता, एकच गेम होईल.
One, six, sixteen.
चल चालू झालं.
परत आज शे- आज वार का शनिवार येईल, शनिवार आहे आज.
सिक्स्टी सिक्स्टी
Six, nine, sixty-nine.
उद्या बोलतील नाईट करा, रविवार आहे.
झालं ना, घेतला उचलला तू.
बरोबर. फौजीमध्ये दोन गेम मी जिंकलोय.
अडतीस, चाळीस, चव्वेचाळीस, फिफ्टी फोर
जिंकलो रे जिंकलो रे. आत्तीची झाली उदास. हे सगळ्यांची
माझी नाही, यांची पण झाली.
मी नाही, मी अजून आहे, मी आहे गेम मध्ये.
कमबॅक करणार,
प्लस मध्ये हा गाईस, प्लस मध्ये हे minus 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 and minus.
Comeback करणार, कमबॅक. आणि नल्ल्या जिंकला.
हो,
आज के जीतने वाले को
किती गेम झाले? तिसरा ना?
कल बोलला तो.
शिंगरे मिळते.
गाईस बघा, गाईस हरले हरले हरले, थोडासा हरला
माझा पंधरा पंधरा
पण जिंकलोय पाच रुपये.
आणि जिंकलं रे जिंकलं रे.
तरी पाच रुपये प्रॉफिटला मी मी तुला वीस रुपये द्यायचे होते, मी पंधरा देतोय.
कोण माहिती मला.
पाच घंटा आहे तुला.
पंधरा तुला पाच रुपये पुढच्या गेममध्ये द्यायला लागतील.
पंधरा ना?
हो, पंधरा रुपये.
चालेल पंधरा.
चला बाबा, एक तरी गेम जिंकलो मी.
सनीला पंधरा. फायनली एक नवीन प्लेअर नवीन गेम जिंकलाय. तर गाईस आजचा गेम पूर्ण संपला आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग तर नक्की सांगा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
गुड इव्हनिंग प्रेक्षकांनो, आज आपण आलोय सनी अहिररावच्या गणपतीसाठी आणि आज आम्ही खेळत होतो मेंढीकोट. मेंढीकोटमध्ये आमचा विजय झाला आणि यांचा पराभव झाला.
बघा
लाईव्ह रिपोर्टिंग करतोय सनी अहिररावाच्या कांचन सोसायटीमधून खाली तळमजल्यावरून सतीश खापरे आणि आयुष पकडे.
उद्या अजून सकाळ सतीश अतिश
आतिश खापरे, ठीक आहे ना, आतिश खापरे
अरे त्यांची बोबडी वळली आज.
बोबडी बोलली.
आणि हा कोण आहे, आयुष पकडे. या दोघांना आज आम्ही हरवले. किती हरले रे तुम्ही, जरा तुमच्या तोंडातून सांगा, बरं वाटेल आम्हाला ऐकून.
सध्याला आमचा लॉस काहीच नाही झालाय, अजून आम्ही प्रॉफिट मध्येच आहे.
अच्छा, तुम्हाला विचारलं. हे बघा, हे बघा, याला बोलतात बोबडी वळले. याला प्रश्न विचारला काय, किती हरले आणि हे भाषण काय देतात.
बोबडी नाही वळली. किती हरले?
त्यांना दुःख कळालं का तुम्हाला, त्यांना किती दुःख आहे?
बघा
ऐंशी रुपये हरलोय, ऐंशी रुपये हरलोय, ऐंशी रुपये हरलोय.
तर ते जाऊ द्या, ते जाऊ द्या. ऐंशी रुपये हरले. हा, ऐंशी रुपये हरले.
काल एकशे वीस रुपये जिंकलोय.
जिंकलोय.
तुला काल जिंकलास का नाही हे नाही विचारलं, आज किती हरले हे विचारले. त्या प्रश्नांना उत्तर द्यायची फक्त, किती हरलो आम्ही?
हारलो तर जाऊन दे.
ऐंशी रुपये आज हरले. लाईव्ह रिपोर्टिंग करतोय आज कांचन सोसायटीच्या तळमजल्यावरून ओमकार उदळे, आतिश खापरे यांना हाराचा आज कसं वाटतं एकदा विचारा,
सामना करायला लागतोय. कसं वाटलं तुला आज?
काय नाही, छान वाटलं.
कसं वाटतं एकदा विचारा, तुम्हाला कसं वाटतं?
पोरं प्रगती करतात, शिकतात, पुढे पुढे जातात आमच्या.
ओके,
अशा प्रकारे त्याला एक कुंडी
पुष्पांजली.
एक कुंडी
भेट भेट म्हणून कुंडी देण्यात आली.
झाडे लावा झाडे जगवा.
झाडे लावा, झाडे लावा आणि स्माइली स्माइली
ए फोटे थांब थांब फोटे स्माईल दे स्माईल दे. अरे ओके भाई ओके.
झालं.
हे पारितोषिक
झाडासारखं व्हा, सगळ्यांना फळं फुलं द्या, तसेच
रिटर्न द्या आम्हाला आमची कुंडी.
हा पैसे पण देत राहा.
आम्हाला पैसे पण द्या आणि तुम्ही वाढत राहा.
आणि ए या या झाडाला पैसे लागले होते ना.
हा बरोबर.
याचा मनी प्लांट आहे आणि हा
चला.
आमच्यावरती काय त्यांनी काळा जादू केलेला आहे कालपासून.
नजर लावते तरी आपल्याला.
नजर लावली.
नारलावा गेम आहे.
लिंबू त्याच्या पिशात असेल, आहेत का रे?
हा मम्मी, तुमची नजर उतरते.
नजर उतरू नको, तो अजून लावशील.
इकडं आण, इकडं आण, इकडं आण, तिकडून तिकडून.
त्यांनाच जाऊ दे.
ठीक आहे, चल उद्या भेटू, भेटू पुढच्या ब्लॉगला.
पुढच्या ब्लॉगला ये वापस हरायला.
आणि परत हरायला ये तू.
चला.